आईला आज लयच झालेलं दिसते लागा. रोड सरळ आहे का वाकडा रे ही? काय कळानाच लागा मला आज. शिगा पुढे काय करतोय इथं लागा? ह्याच गोटमॅटच दिसतंय लागा. कोणाला फोन करतोय? जाऊन बघतो तिथे.
हॅलो हा
ए गाबडे, काय करतोय रे इथं एकटं बसून?
अण्णा बा भिलो की मी किती मोठ्याने कशाला वरडताय जरा.
अरे कोणाला फोन लावर बोलतोय? हा,
अण्णा भाऊ नवीन कार्ड घेतलंय मी, इकडे मी सांगतोय ती बसा इथे.
पैसे आहेत का तुझ्याकडे हॉटेलमध्ये जायला?
आताच पन्नास रुपयाचं घेतलंय, पैसा जायचं नाही, पैसा लय
दे इकडं, पिऊन येतो अजून.
म्हणजे पहिला पैसा आहे का माझ्याकडे? बसा राव, तुम्हाला मी गंमत सांगतो एक लय माझ्या आहे
बसा येतोय व्हय मला.
दमाने या. कुठं माझ्या बोकांडी नाही, हिथं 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 बसा.
धर की मला. हा, बोल.
चांगला राजेशाही थाट आहे अगदी स्टाईल मध्ये.
गेल्या असं जास्त माझं.
ऐका की नन भाऊ, ती जाऊन द्या मुरू द्या, तुम्ही माझं ऐका. मी घेतलंय नवीन कार्ड हा, आणि मी काय केलंय, दोघं तिघं गावातली पोरं त्यांना लावला आणि पुरीच्या आवाजात बोलत होत त्यांच्या संग.
हा बोल.
पन्नास पन्नास रुपये काढले तुम्ही.
पन्नास पन्नास जास्त काढायचं होतं ना.
आणि मग अति भड्यात देते ते गावातली भांगार पोरं पन्नास बी द्यायना, पुरीच्या नावाखाली तरी पन्नास दिल्यात. हा पोरगा असतं तर दहा बी दिलं नसतं त्यांनी.
एक काम कर की मग, त्या डांगऱ्याला फोन लाव की.
हा कुठलं डांगर
लय पैसा आहे अरे, ते लय हलकट भोकाचा आहे.
कुठलं?
ती माहित नाही बे ते अण्णा.
आणि त्याचं का माझ्याकडं नाही ना बरं अन्नाचा.
लय अरे उताळा आलाय त्याला, याजाने माग की लगेच देतय ती.
हा आणि त्यालाच मागितलं होतं दहा रुपये मागितलं त्या दिवशी मी तिथं कोल्ड्रिंक प्यायला तर दिलं नाहीत मला.
अरे त्याला फसव, काढ बा एखाद्या पुरीचा आवाज.
नंबर द्या तुमच्याकडे आहे का मोबाईल बिबाईल मध्ये? द्या नंबर चला. पण पैसे देईन का ती?
दिल की.
अरे ही कुठं मला वाटतंय काय हे द्यायला, ही मोबाईल काढायचं सोडते माझ्याच मागे लागले. कुठनं देव पावला आणि हे पडलं माझ्या पाय.
मोबाईल कस काय?
आणि कुठनं मागवलाय?
थांब,
लईच भारी आहे का मोबाईल,
नंबर सांगतो तुला.
सांगा लवकर.
इंग्लिश मध्ये सांगू का मराठीत?
हा, कन्नड कन्नड
हम्म, कन्नड घे.
कन्नड. हा
नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस हा हा
एकसष्ट चोवीस पंचवीस.
नका एवढी पिले पण नका लई शेर्प बुद्धी. हा बुद्धी लय खतरनाक आहे. पाच नंबर
नाद करायचा नाही आपला. घेतला का नंबर?
घेतलाय बरोबर नंबर ना भाऊ.
हा अरे त्या अण्णाचं आणि त्या अण्णाच्या मैत्रिणीचं शाळेत असताना एक नंबर लागा गोटमॅट होत.
हा अण्णाचं बिल पुढं.
हा
आणि तुम्हाला कसं काय माहिती?
अण्णांनीच एक दिवस सांगितलं मला, म्हणून तर म्हणतोय तुला.
लोकाला अण्णा सुद्धा लपडी करतोय लोका. बरं त्या पुरीचं नाव काय होतं सांग की माहिती त्याला अण्णा फसवाय.
आता पोरगी नाही ती बाहेर आहे झाली आता पार सोनाबाय.
हा ती हाय सो हा बाय हा बायच आहे की मग आता काय पोरगी
मग आता पोरगी काय काय बोलतोय तू, ह्याचं वय काय आणि
माझंच ज्ञान गेले बाबा. राम थांब मी फोन लावतो त्यांना. अण्णा
लाव आणि बायच्या आवाजात बोल.
हा
अण्णा सांग लाव की पाठशिऱ्याने दातेच की.
उचलला तर पाहिजे की.
हॅलो.
हॅलो.
हा कोण आहे?
अण्णा,
हा मी अण्णाच आहे.
मी सोनाबाई बोलती.
आयला सोनाबाई,
आता विसरलं होय एवढ्या लवकर?
आयला मला आठवण आहे की
अरे मी तुझ्या शाळेतली.
सोनी होय.
हा सोनी.
आता बरं झालं तुला आठवण आली माझी, होय का? हा
अगं नवीन नंबर घेतलाय मी, ह्यो शेवकर.
हा
हा
शेव करती पण आता तू पुण्याला होती ना, इकडं काय करती?
अरे मी काय केलंय, मी पुन्हा सोडून आता आहे का ना आपल्या गावाकडे आली परत.
हा हा
आणि मी इथं आली आपल्या देवळापाशी नाव आहे तिथं खोली घेतली मी नवीन, तिथं आली मी.
हा काय बोलती या आता कशा आईला माझी तर मजाच आहे मग.
हा तर हा आणि ती मी आपलं ती दोस्त नव्हता व्हय आपला तो रामा, त्याच्याकडून मी तुझा नंबर घेतलाय.
मग त्याला काय सांगितलं नाही ना?
नाही नाही मी
नाही तर तिला नालायक आहे, तुला माहिती माझी एकदा चिठ्ठी टाकली होती त्यांनी.
नाही नाही ते त्यामुळेच मी त्याच्याकडून नंबर घेतलाय.
मग
म्हणलं परत आपलं काहीतरी होईन जवळचं नातं. तू तर काय बाबा मला विसरूनच गेला.
आता तू एक त्या पुण्याला, आता मी इथनं कुठे येणार? ही रानात मला सारखं उपटावं लागतं या.
काय
आता तुला काय म्हणून काय सांगू, ही उपटा उपटी शिवाय मला काम आहेत का?
अरे पण काय का काय बोलतोय या?
अरे हे गावात आमक तमक सगळं उपटावंच लागतं या.
मग आता का बोलायचं हे असं?
आता हे चाटाळपणा तुझा बंद झाला का नाही अजून?
हा आता तूच बोलतोय असला काय बी म्हणल्यावर चाटाळवानी.
हा आता तुम्हाला तर लय कसं तरी होत या.
हा हा हा
बरं तू का कवा येऊ भेटाय?
अरे ती मी असं कर की मी चार वाजता आहे का नाही त्या तुळजा भवानीच्या मंदिराच्या पाठीमागे येणार आहे रानात. तुम्ही डबा द्यायला जाणार आहे ना तेव्हा मग तिथं ये.
अयो येतो येतो.
आणि आता तू काय पहिल्यासारखा दिसतो का रे?
आईला माझा रुबाब नाही अजून.
हा
तू आल्यावर बघ की आता पंधरा वर्ष झालं तुझी माझी गाठ नाही.
नाही मग पहिला चिकना दिसत होता, आता कसला दिसतोय काय माहिती.
आईला अजून बी तसाच आहे अगं, थोडासा बदल झालाय कुठंतरी पांढरे या. हा
आता ती पांढरं वयामानानुसार होणारच की रे.
होत की आता तू तर काय तरुण आहे काय तवा तू बी मग.
नाही नाही बरं असं कर, आमचं ती हे तेल मी काय करते ठेवते आणि माझा नंबर सेव्ह कर आणि मला तिथे चार वाजता ये भेटायला लवकर तिथं रानात.
हा ए पण तू लवकर ये बरं का, मी पावणे चार लागते तर येईल.
नाही तूच लवकर ये, मी ती हा ठेवू का?
जाऊ दे बरं त्या गावात काय करायचं. आणि ठेव ठेव ठेव, मी आलोच.
हा हा.
आईला तिला किती दिवसात ना मला आठवण आली तरी मला म्हणलं काल स्वप्नात कसं काही कुचकुच करत होत. आता जरा नटून जातोच. कना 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 नटू. अरे हैदर, अरे वो पाउडर बिवडर वो वैसा मसाज रहता है, कुछ रहता है क्या?
हाँ बोला. हाँ है ना है.
वो करने का ना.
अरे नंबर अभी तो दो.
ए उठा उसका.
अरे दो नंबर है अभी, ये लो पाउडर लगाओ.
आईला कवा तरी एखादी खुशीत गाडी आणते त्याला तुमचं पाणी नाही. जाऊ दे, माझ्या हाताने करतो मी. आईला लय खटाखटा काम होणार आहे आता वाच. मनाच्या धुंदीत लहरीत येना.
आयला अण्णा काय भानगड आहे, लय खाटाखाट मध्ये काय गावलं बिवलं काय आज कोण सापडलं काय?
सांगू नका कोणाला,
हा लयच पावडर लावून चिकना होऊन निघालाय काय गावले काय आज?
फक्त मी कसा दिसतो ती सांगा.
गॉगलन बिगलन एकच नंबर दिसतात. याला काय भानगड आहे, कपडे बिपडे खाटाखाट टोपीन बिपीन गॉगल.
अहो सगळं कटात काम आहे आज. माझी मैना माझी मैना तुला मळ्यात फिरवीन,
आयला अण्णा घरी सांगा लागतंय काय खाटाखाट मध्ये निघालाय.
तुला जोडीन. आता कुठं चाललोय काय काय गप्प असा. खुशीत गाडी असली की काय मध्ये काडे घालू नका, फक्त कसा दिसतो ते सांगा.
एकच नंबर दिसत, टोपी सरळ करा फक्त.
अहो अण्णा म्हणजे सरळच आहे.
अण्णा पावडर लावा अजून थोडी, मग काय
अजून ना म्हणता आपल्याला काय फुकट आहे, फक्त चकना दिसला पाहिजे. चकना काय म्हणते त्याला?
चिकना चिकना.
चिकना होय. ह्याला बी नंबर लय त्याच्या आईला. ही एक कुठनं आले?
अण्णा ती नाही ते दाढी होईन त्यांनी.
काय
ये नहीं नहीं ये ये हाँ
माझी सोना, माझी सोना, तुझी हवस पुरविल, तुला जोडीन बारामती फिरविल, तुला जोडीन. ए मी जातोय, Bye bye.
हाँ हाँ.
Bye bye.
गया अन्ना. फोकट में मिला उसको कितना मारा देखो.
सही बोलता है अन्ना, फिर में मिलता है तो किधर भी मारता है, कितना.
अरे काय ना कुठं लाग बघीन पळा लागलाय?
गडबड आहे जरा.
काय लोक लय नटून थटून आहे अण्णा.
कसा दिसतोय पहा, सांगा बरं.
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
काय भानगड आहे आज लयच नटून थटून?
काम असते माणसाच्या मागे जरा.
आयला बरं झालं कडे आला अण्णा.
हा
मी माझं एक जणाची वाटच बघत होतो, म्हणलं जोडीदार कोण का जायचं होतं बारामतीला, जरा काम आहे जरा.
का मग माझं काय काम आहे?
आई जरा धाब्या बिब्या जिया बिवा घालतो, दहा पाच वरनं खर्चा बी देतो, महत्वाचं काम आहे लय.
हे आज नाही जमणार काय, आज लय माझं महत्वाचं काम आहे.
काय लागा अण्णा, काय असं कुठं असतं का लगा? हा अला काय ते गोगलन चष्मा ही काय तुझं मला का काय कळालं का अण्णा तुझं आज काहीतरी भानगड दिसते तुझ्यात.
हे बी तुटलं राव, काय तुम्ही तर राव नाटच लागला गाड्या, आज ही गॉगल बी तुटला. राग नाही, आज तुम्ही दोन हजार द्या ना तर जेवाय घाला, मी येणार नाही.
लगा चल का ढाब्या बिब्या जेवा घाल तुला का अण्णा?
ही माझा गॉगल बी तुटला आज.
चल का नको असं करू नका.
नाही नाही, आजचे दिवस जमणारच नाही मला.
पैसे दे हजार दे वरनं खर्च परत.
अहो दोन दिलं तरी येणार नाही, माझं लय महत्वाचं काम आहे आज.
चला का ओके, असं काय महत्वाचं काम आहे?
हे आता ही गॉगल बघावं लागेल, ही तुटलं, अवघडच झाले गड्या. पण कसं दिसतोय पण
मला बी लक्ष ठेवावं लागा अण्णा, नक्की काय भानगड आहे? लई चकाचक चाललाय तुकडे, पण आता माझं बी महत्वाचं काम आहे, त्याच्यामुळे मला जायचं बारामतीला.
अण्णा दिसतोय कसा एवढं सांगा.
काय तर मागच आला असतो. आला का काय चिकना दिसतो का सोळा वर्षाच्या पोरासारखा?
आणि मग हायच बाबा आपला अण्णा.
हा काय तरी आता अडीच वाजल्या की
बरं किती वाजले तेवढं सांगा बरं. हायला टायमिंग बीच आहे ना लवकर राव.
येऊ की पाच वाजेपर्यंत माघारी.
नाही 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 नाही, माझं लय महत्वाचं काम आहे सरपंच.
पाच वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत माघारी येऊ.
नाही नाही नाही, अहो दोन दिलं तरी येणार नाही आज मी.
काय लागा अण्णा, हे काय लागा हे असं कुठं असतं का?
हे नाही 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 नाही, परत परत उद्या.
हे काय लागा नाही अण्णा हे? बर चालतंय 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 ठीक आहे.
थांब रे इथं लगवीला थांबू.
ओ यार माझा सायकल. ओ अण्णा, अण्णा अरे सायकल अण्णा.
अण्णा अण्णा कुठं दिसणार गाड्या, फोनच लावतो तिला. भाऊ उठा, नन भाऊ उठा, अण्णा भाऊ, अण्णाचा फोन येते, उठा.
ए अर्धे फोन
अण्णाचा फोन येते, अण्णा आले वाटतं. अण्णा भाऊ उठा की.
बोल. अण्णाचा फोन आलाय.
हॅलो
काय पण बायच्या बोल.
हॅलो, हा अण्णा, हा कुठे आहे?
अण्णा आलाय, अण्णा आलाय देवळापाशी.
तिथं सांग, तिथं बसा बस.
हॅलो, हा मी इकडे उसाला आली, उसाच्या कट्ट्याला आहे. तू कुठे आहे? नारळाच्या बागेपाशी होय. हा बर बर बर, ये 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 तिथं मी उसाच्या कड्याला बसते तिथं. आपण नव्हतो का तिथं आधी पेरूचं झाड होतं बघ, तिथं भेटलो होतो, तिथं ये. हा हा ये लवकर ये, मी डबा देते त्यांना. हा ये ये ये, ठेवू का? लवकर ये बर का. हा
बर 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 बर, आलो मी तिथं, तिथं थांब. हा ठेव ठेव ठेव. आयला चांगला दिसतोय का काय माहित, काय अवघडच आहे. आता मला तिला भेटायचं या.
भाऊ चला लवकर उठा, लवकर चला.
जा तू, मला झोप आली इथं.
आणि मी एकटा जाऊन काय करू?
मला लय भारी वाटतंय जा.
अहो चला की अण्णा येईल लवकर, आलाय इथं त्या बागपाशी आलाय, चला लवकर उठा.
आलाय
आणि मग काय घेत काय ऐकत होता इतक्या वेळ झाला आला होय.
उलटा पालता होता आला असेल. चल पाहिजे.
आता चला लवकर.
कुठे बसली माझी मैना? आ दिसली दिसली. सोना, सोनू, मी आलो आलो. सोना, सोनू,
आ
तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
नाही ना,
अगं भैया, अगं भैया, सोनू मला तोंड दाखव.
नाही.
अगं सोनू तुझा माझ्या अगं बाई अगं लाजतय लाजतय ग.
आ,
का ग किती दिवस झालं नाही बोललीस तू? ए सोना, अगं बाई सोना अय्यो मला लई वाटतंय.
जा तिकडं.
अगं का पिया, ऐ, सोन हा हा अयो लई तुम्हाला क्या करते ग माझे सोना. ए, अय्यो अय्यो किती बरं वाटतंय ना.
अण्णा
दाखव ना ग तोंड.
नको ना.
किती दिवस झालं मग जा, मी नाही बोलणार. मला दाखव तोंड. अयो नान्या, त्याच्या आईला, अयो अयो नान्या, हा?
तुझा म्हातारा कोणी सुचलंय रे? हं? हं?
हा?
हं?
अयो, तू कसं काय?
कसा काय म्हणजे हे रे?
हा?
हं? तुला सोना पाहिजे होय? सोना बाई म्हणले की लगेच आलाय वय रे इथं उलटा पालथा होय.
अय, माझं चुकलंय ना, माझं चुकलंय, माझं चुकलं,
हं? हाय रे हं?
माझं चुकलं.
काय रे ए ऋतिक, अरे एकी कवा यायचा धर ह्याला
ए, ते बी आहे काय? ए
फाशी दे ह्याला, फाशी झाडाला.
ह्या झाडाला बसेल का फाशी?
हा.
ए अरे नाही होय. अरे पोरांना नाही.
अण्णा
तुला लागा चार जाग्या वाकलाय तरी आलाय वय इकडे.
हा?
म्हातारा झालाय तरी करते काय तसं. बसा बसा.
ए अरे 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 लका
अण्णा काय अण्णा अण्णा खाली बसा, खाली बसा.
पण लका असली चेष्टा करतात वय लका म्हाताऱ्या पानात.
आणि तू इकडे दोन किलोमीटर आलाय वे उलटा पालता होय.
खुशाल
किती दात
हे
खुशाल सायकल आले, सायकल.
तू हान
नाही रे नाही नाही नाही.
अण्णा जमतो वय, म्हातारा माणूस आहे.
मग काय करायचं आता?
फाशी द्या फाशी.
फाशी द्यायची का?
हा
ए अरे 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 ए नाही रे नाही, माझं चुकलंय, मी असं नाही करणार परत.
हं?
नाही नाही
चल मग
म्हातारीला नाव सांगतो मी, म्हातारीला हात पाय बांधून घ्या,
नाही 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 नाही
सांग का
हात पाय बांधून घ्या,
नाही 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 मी परत
म्हातारीला नाव? ते जाऊन
हात पाय बांधून घ्या,
नाही करत,
ऋतिक
परत नाही करत.
हात पाय बांधा तुम्ही धरा, तुम्ही
पाय पाय बांध त्याला.
नाही भाभी कटे पळतय हॉल पडतय, धर की अण्णाला.
आईला लय गोड्याचा नाण्या या. अयो.